नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये लेखी परीक्षेकरिता एकास दहा या प्रमाणात पात्र उमेदवारांची अंतिम यादी लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, ही जी जाहिरात आहे ती तीनशे चौवेचाळीस रिक्त असलेल्या पदाकरिता पदभरती होत आहे. तर यामध्ये ई डब्ल्यू एस साठी उमेदवारांना खूप महत्त्वाची सूचना आहे, आपण ते पाहूया. पहिल्यांदा ही जी मैदानी चाचणी झालेली आहे त्यामध्ये किमान पन्नास टक्के म्हणजेच पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवणारे उमेदवार यांची संबंधित प्रवर्गातील जाहिरात नमूद केलेल्या रिक्त पदाच्या एकास दहा प्रमाणात सामाजिक व समांतर आरक्षणासह तात्पुरती यादी दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर एकास दहा या प्रमाणात निवडण्यात आलेल्या तात्पुरत्या यादीमध्ये उमेदवारांना कोणत्याही आक्षेप असल्यास दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत ईमेलद्वारे अथवा प्रत्यक्ष हजर राहून हरकती आक्षेप मागवण्यात आले होते. तर हे इथपर्यंत झालं. त्यानंतर आपण पाहतोय दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेपर्यंत मागवण्यात आलेल्या हरकती आक्षेपांची कमिटीद्वारे आढावा घेऊन आक्षेपांचे निरास निरसन करण्यात आले असून त्या अनुषंगाने गट आस्थापनेवरील एकास दहा प्रमाणे लेखी परीक्षा करिता पात्र उमेदवारांच्या यादीतील म्हणजेच ई डब्ल्यू एस समांतर आरक्षणाचे कट ऑफ मध्ये पासष्ट गुणाऐवजी सहासष्ट गुणाने बदल करण्यात येऊन लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांची अंतिम यादी महा I T संकेतस्थळावर पाच आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे हेच, तर तुम्ही बघू शकता ई डब्ल्यू एस चा जो कट ऑफ होता तो पासष्ट गुणाऐवजी सहासष्ट करण्यात आलेला आहे. तर तुम्ही येथे बघू शकता तुमची लिस्ट. तर ही फिजिकल टेस्ट एकास दहा फायनल लिस्ट आहे. तर तुम्ही इथे बघू शकता serial number, application number, chest number, name, birth date, category, parallel reservation, education, त्यानंतर टोटल मार्क्स आणि रिझल्ट. तर ही जी आहे लिस्ट ओपनची लिस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ओपनचा.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत, सर्व अपडेट देणार आहोत पोलीस भरती रिलेटेड. आपण येथे पाहतोय ओपनची लिस्ट एकशे अठरा पेज. हम्म तर तुम्ही बघू शकता इथून एस सी एस सी ची लिस्ट चालू होते. एक हजार पाचशे एकवीस ओपन मध्ये उमेदवारांना बोलवलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय एस सी ची लिस्ट. एस सी चा जो पहिला आहे तो पंच्याण्णव चा आहे आणि जो कट ऑफ आहे तो ऐंशी चा आहे ओपनचा. त्यानंतर आपण पाहतोय एस सी चा. तर येथे एस सी ची लिस्ट संपते, जे पन्नास मार्क्सची आहे कट ऑफ आहे तो सातशे पंधरा उमेदवारांना बोलवण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण पाहतोय एस टी, पहिला जो आहे एस टी शहाण्णव. त्यानंतर आपण पाहतोय एस टी मध्ये
क्या हो रहा है रे? पवर है, पैसा है रे
हा तर येथे एस टी ची आपण पाहतोय लिस्ट, बावन्नचा जो आहे कट ऑफ त्यामध्ये दोनशे अडुसष्ट उमेदवारांना एस टी मध्ये बोलवलं आहे.
पवर.
त्यानंतर आपण पाहतोय V J A, V J A मध्ये पहिला जो आहे तो पंच्याण्णवचा आहे.
నువ్వు ఎప్పుడు వాడుతున్నావు?
त्यानंतर आपण पाहूया व्ही जे ए मध्ये व्ही जे ए चा जो कट ऑफ आहे तो त्र्याण्णवचा आहे.
బయటికి అడుగురా, బయటికి వెళ్తావు ఇప్పుడు? ఇవాళ రావాలా? కొంచెం లేట్ అవుతుందిరా.
त्यानंतर आपण पाहतोय N T B, V J A मध्ये एकूण एकशे पस्तीस उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय एन टी बी मध्ये पहिला जो आहे तो पंच्याण्णवचा आहे.
చూడలే.
एन टी बी चा जो कट ऑफ आहे तो पंच्याण्णवचा आहे, एक्क्याण्णव उमेदवारांना बोलवण्यात आलेला आहे.
ఎవరు తీస్తున్నారా ఇప్పుడు?
त्यानंतर आपण पाहतोय N T C, N T C मध्ये कट ऑफ बघूया आपण.
దాంట్లో దాంట్లో
एन टी सीचा जो कट ऑफ आहे तो एकोणसत्तरचा आहे. यामध्ये एकशे पंच्याऐंशी उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय एन टी डी, जो पहिला आहे तो पंच्याण्णवचा आहे. एन टी डी मध्ये आपण कट ऑफ बघूया. फक्त यामध्ये एकच चेंज आहे ई डब्ल्यू एस उमेदवारांचा. तर एन टी डीचा जो कट ऑफ आहे तो पंच्याण्णवचा आहे. दोनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर आपण पाहतोय एस बी सी. तर एस बी सी मध्ये जो पहिला आहे तो पंच्याण्णवचा आहे. तर आपण बघूया कट ऑफ किती आहे एस बी सीचा. तर एस बी सीचा जो कट ऑफ आहे तो त्र्याण्णवचा आहे. एकूण एक एकोणऐंशी विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे त्यांनी. तर आपण पाहूया आता ओबीसी. ओबीसी मध्ये आपण पाहतोय फक्त इथे ई डब्ल्यू एस साठीच आहे कट ऑफचा बदल, पासष्ट ऐवजी सहासष्ट केलाय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा, तर इथे बघतोय आपण ओबीसी आठशे सहासष्ट उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे ओबीसी मध्ये, जो पन्नासचा आहे. त्यानंतर एस ई बी सी पाहतोय आपण. तर एस ई बी सी बघू शकता तुम्ही. तर एस ई बी सी जो आहे सहाशे तीस विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जनरलचा जो कट ऑफ आहे तो एक्क्याण्णवचा आहे. अर्थक्वेकचा एक्क्याण्णव, सॉरी सर्वसाधारण त्र्याण्णवचा आहे आणि अर्थक्वेकचा जो कट ऑफ आहे तो एक्क्याण्णवचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय E W S. E W S मध्ये आपण बघतोय कट ऑफ.
तीनशे त्रेचाळीस उमेदवारांना बोलवण्यात आलेला आहे. इथे जो कट ऑफ आहे तो बावन्नचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय अनाथ. अनाथमध्ये एकतीस उमेदवारांना बोलवण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकोणसाठचा कट ऑफ आहे इथे. संस्थात्मक आणि संस्थेबाहेरील असे आहेत इथे उमेदवार. जर तुम्ही चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.